राज्य सरकारने हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाची स्वतंत्र स्थापना करून त्यासाठी दोनशे कोटींची तरतूद करावी, तसंच समाज बांधवांची अध्यक्षपदी निवड करावी अशी मागणी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाने केली आहे. या संदर्भात अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाच्या एका शिष्टमंडळाने राज्याच्या प्रधान सचिव श्रीमती विनिता वैद्य सिंघल यांची नुकतीच भेट घेतली आहे. या शिष्टमंडळात संस्थेचे प्रदेशाध्यक्ष रमेश जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम डोंगरे, प्रदेश सरचिटणीस कपिल घोलप, उपाध्यक्ष श्रीकांत राजनकर, युवा प्रदेशाध्यक्ष रोहित थोरात, युवा कोअर कमिटी सदस्य व्यंकटेश जाधव, सोशल मीडिया प्रमुख केतन इंगवले यांचा समावेश होता. यावेळेस हिंदू खाटीक जातीचा दाखला व जात पडताळणी दरम्यान सन एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याशिवाय अर्ज दाखल करून घेत नाही याचे पुरावे दिले व शासनाचे परिपत्रक एकोणीसशे पन्नासचा पुरावा देण्याची गरज नाही हे शासन परिपत्रक दाखवलंय. तसंच सदरहू जातीस एकोणीसशे शहात्तर साली खाटीक समाविष्ट झाली तेव्हा सदर बाबतीत पुरावे नोंद करून घेतली आहे. बकरी ने आण करताना चाळीस रुपये टॅक्स भरावा लागतो, तो मोफत करून चामड्यास भाव नाही तर कोऑपरेटिव्ह पद्धतीने चामड्याच्या वस्तू बनवा, त्या शासन जागा आणि निधी देईल. तसंच मटण हे स्टोरेज करून पाकिटाद्वारे तयार करा, त्यास व्यापारपेठ उपलब्ध करू आणि तसंच मटण दुकानांकरिता सुविधा सोयीयुक्त शहरात व इतर ठिकाणी एकत्र व्यवस्था करू. डॉक्टर संतुजी लाड यांची जयंती राज्यस्तरावर साजरी करण्यात येईल. कुटुंबातील एकाची जात पडताळणी व जातीचे प्रमाणपत्र असल्यास त्यांना इतर एकोणीसशे पन्नास सालचा पुरावा देण्याची गरज नाही. दक्षता कमिटी व नातेवाईकांची जबाब ग्राह्य धरण्यात येईल. मान्यता प्राप्त किंवा खासगी कॉलेज शाळेतील विद्यार्थी यांच्या फी संदर्भात फक्त सरकारी मान्यताप्राप्त कॉलेज शाळांमधील विद्यार्थ्यांना सवलत मिळते हे निदर्शनास आणले तेव्हा तो मंत्रिमंडळाचा निर्णय असल्याचं सांगितलंय. या सगळ्या मागण्यांबाबत सविस्तर समाधानकारक साधक बाधक चर्चा झाली. समाधानकारक त्वरित निर्णय कारवाई करून न्याय मिळेल असं आश्वासन प्रधान सचिव श्रीमती विनिता वैद्य सिंगल यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.